मुन्नी बदनाम हो गई डार्लिंग तेरे लिये.
मुन्नी काय काय लफडे करते?
जितेंद्र.
ते डार्लिंग जे आहे त्याच्यासाठी मी पूर्णपणे मुन्नी बदनाम झालेली आहे.
एक मिनिट. मुन्नी काय काय करते? मुन्नीचे काय, मुन्नी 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 विषय.
मोठी मुन्नी कोण? मोठी मुन्नी कोण?
मुन्नी जे आहे, मी फक्त मुन्नीच्या बाबतीत एकच सांगतो की मुन्नी ही महिला भगिनी वगैरे नाही, ही राष्ट्रवादीतली मुन्नी ही पुरुष आहे.
ओके.
आणि मी जे बोललोय त्या मुन्नीला 100% कळालेलं आहे, फक्त ती बाहेर आलेली नाही. मुन्नीनी बाहेर येऊ द्या मग.
मुन्नी काय काय करते?
म्हणजे मुन्नी बदनाम होणे याची दक्षता तुम्ही घेताय का?
मुन्नी बदनाम झालेली आहे अगोदरच.
अच्छा.
मुन्नी बदनाम हो गई डार्लिंग तेरे लिये.
मुन्नी काय काय लफडे करते?
जितेंद्र.
ते डार्लिंग जे आहे त्याच्यासाठी मी पूर्णपणे मुन्नी बदनाम झालेली आहे.
एक मिनिट. मुन्नी काय काय करते?
हे डार्लिंग म्हणजे काका आहे का मोठे?
मुन्नीचे काय लफडे आहेत, काय सांगाल?
मुन्नीचे सगळे लफडे, सगळे सुपडे सगळं माझ्याकडे आहे. मुन्नीला.